नमस्कार बालमित्रांनो, आज आपण आपल्या स्पर्धा परीक्षेसाठी पुढील महत्त्वाचा असणारा भाषा विषयाचा घटक, ज्याचं नाव आहे अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे. आता पहा, हा घटक आपल्या शब्द संपत्तीवर आधारित असतो. ज्याची जितकी शब्द संपत्ती जास्त तितका या घटकावर आधारित विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला चटकन शोधायला मदत होते. मग यावर आधारित नेमके प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात आणि आपल्याला त्याचा गुण कसा पटकन मिळवता येईल या संदर्भात आज आपण माहिती पाहणार आहोत. पहा, यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. प्रश्न दिलेला असतो की खालील पर्यायामधून दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. त्यानंतर दिलेल्या पर्यायामधून अक्षरांपासून दिलेला अर्थपूर्ण शब्द तयार केल्यानंतर त्याचे मधोमध येणारे अक्षर कोणते, किंवा अर्थपूर्ण शब्द तयार केल्यानंतर त्याचे उजवीकडून दुसरे अक्षर, डावीकडून तिसरे अक्षर, किंवा त्याचा समानार्थी शब्द कोणता, असे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न या अक्षरे जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करणे या घटकाअंतर्गत स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. पहा, आता प्रश्न आपण वाचूया. खालील अक्षरांपासून तयार होणाऱ्या शब्दाचे पहिले अक्षर कोणते? आता आपल्याला अगोदर या दिलेल्या चार अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार करावा लागेल. अगदी बरोबर आहे. कोणता शब्द तयार होईल बरे? बघा, बा ळ क डू, म्हणजे शब्द तयार झालेला आहे आपला बाळकडू, जो अर्थपूर्ण आहे. आता परत प्रश्नाकडे जाऊया. खालील अक्षरांपासून तयार होणाऱ्या शब्दाचे पहिले अक्षर कोणते? शब्द तयार केला, आता त्याचं पहिलं अक्षर. आता आपलं उत्तर अगदी सोपं आणि सहज झालेलं आहे. त्याचं पहिलं अक्षर आहे बा. मग आपण पर्यायामध्ये बा हे अक्षर कोणत्या पर्यायामध्ये आहे? तर चौथ्या, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे चार पर्याय. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न वाचूयात. खालील अक्षरांपासून तयार होणाऱ्या शब्दाचे शेवटून तिसरे अक्षर कोणते? आता पाहूयात शेवटून तिसरं अक्षर कोणतं हे पाहण्यासाठी आपल्याला या ठिकाणी प-, दिलेल्या पर्यायामधील अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करावा लागेल. आता आपण सुरुवातीला अर्थपूर्ण शब्द तयार करून घेणार आहोत. करा पाहू विचार. मा न भी अ नाही होत. शब्द तयार करायचा आहे पण अर्थपूर्ण. अ मा न भी नाही, अ भी मा न, अगदी बरोबर. अर्थपूर्ण शब्द तयार होतोय आपला अभिमान.
अगोदर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय विचारलाय आणि त्या क्रमाक्रमाने आपल्याला जायचं असून तयार होणाऱ्या शब्दाचे अगोदर शब्द तयार करून घ्यायचा आहे, त्यानंतर राहिलेल्या प्रश्नाकडे आपण जाऊयात. शेवटून तिसरं अक्षर कोणतं? पहा बरं, शेवटून तिसरं अक्षर एक, दोन आणि तीन म्हणजे बी. अर्थातच आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए. पुढील प्रश्नाकडे आपण जाऊयात. द, न, र्श, र, दु या अक्षरांपासून तयार होणाऱ्या शब्दाचे मधले अक्षर कोणते? आता पहा, इथे अक्षर दिलेले आहेत आणि या अक्षरांना आपल्याला अर्थपूर्णपणे जुळवाजुळव करून शब्द तयार करायचा आहे आणि त्यानंतर राहिलेल्या प्रश्नाकडे आपल्याला जावं लागेल, तरच आपल्याला उत्तरापर्यंत योग्य पोहोचता येणार आहे. पहा, दिलेले अक्षर आपण एकत्र जर जोडले तर निश्चित एक छान अर्थपूर्ण शब्द तयार होणार आहे आणि त्यानंतर आपल्याला उत्तर सापडणार आहे. पहा बरं, यापासून आपल्याला कोणता अर्थपूर्ण शब्द तयार करता येणार आहे? बरोबर आहे, दूरदर्शन. पहा, आता शब्द आपण लिहून घेऊयात, दूरदर्शन. म्हणजे आता आपला प्रश्न पूर्ण झालेला आहे, यापासून शब्द बनवला आणि आता पुढे जाऊयात की या अक्षरांपासून तयार होणाऱ्या शब्दाचे मधले अक्षर कोणते? आता पाहूयात मधले. हा गेला, हा गेला, हा दुसराही गेला, डावीकडनं दुसरा गेला, अर्थातच मधलं अक्षर आलेलं आहे आपलं द, म्हणजे पर्याय क्रमांक एक. ना, रा, ंग, वी या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार होतो, त्या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता? आता पहिल्या प्रश्नासारखंच आपल्याला या दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे, तो अगोदर करून घेऊयात. पहा, नारांगवी. विचार करा बरं, यापासून कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होणार आहे? वीरांगना. बरोबर शब्द तयार होणार आहे यापासून वीरांगना. मग आता पुढे जाऊयात आपण. अक्ष या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार होतो, त्या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता? त्या शब्दाचा अर्थ म्हणजे काय, तर तयार झालेल्या या शब्दाच्या अर्थपूर्ण शब्दाचा समानार्थी शब्द. आता तयार झालेला शब्द कोणता आहे? वीरांगना. आपण लिहून घेऊयात म्हणजे आपल्याला लक्षात येणार आहे वीरांगना. मग आता या शब्दाचा समानार्थी शब्द दिलेल्या पर्यायामधून काय बरं असेल? विचार करूयात. रागदारी, अबला, शूरश्री, नांगरावी. काय असेल असं वाटतं बरं आपल्याला?
ज्याची शब्दसंपत्ती जास्त आहे किंवा समानार्थी शब्दांचं जास्त वाचन लक्षात येणार आहे की वीरांगना या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणजे त्या शब्दाचाच अर्थ असणारा पर्यायातील शब्द असणार आहे शूर स्त्री म्हणजेच वीरांगना. पहा, अशा पद्धतीने आपल्याला अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे यावर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. फक्त आपल्याला तो प्रश्न बारकाईने जर वाचन केलं आणि त्यामध्ये दिलंय काय आणि विचारलंय काय हे दोन महत्त्वाचे घटक आपण जर अभ्यासले तर निश्चितच आपण आपल्या योग्य उत्तरापर्यंत, पर्यायापर्यंत आपण पोहोचतो. आणि निश्चितच आता आपण राहिलेले बाकीचे प्रश्न आपल्या घटकाखालील आपण सोडवणार आहोत.